ट्रॉली बॅग, सॅक बॅग छोटी आणि आपल्या साईड बॅग. साडे दहाची गाडी आहे आणि आता वाजलेत पावणे दहा. पोहोचलो आहे मुंबईसेंट्रलडेपो येथे, बघू शकता. <laughs> ऋणवी खुश आहे. पाच वाजले आणि आम्ही पोहोचलो आहे महाबळेश्वरला. नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणी मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही निघालो आहेत एका छोट्या ट्रिपसाठी महाबळेश्वर येथे. मी, तृप्ती, आई, परी आणि ऋणवी. बघा ऋणवी आणि आमच्या बॅग्स आहेत. ही ट्रॉली बॅग, सॅक बॅग छोटी आणि आपल्या साईड बॅग. साडे दहाची गाडी आहे आणि आता वाजलेत पावणे दहा. पाच मिनिटात टॅक्सी खाली येईल आणि आम्ही आता निघू. ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला बघायला मिळणार आहे ट्रॅव्हल ब्लॉग, कारण की आम्ही निघालो आहोत मुंबई सेंट्रल इथे. सेमीलक्सरी एस टी स्टँडच्या इथून सेमीलक्सरी आम्ही ऑलरेडी रिझर्वेशन केलेलं आहे, ते साडेदहाचं आहे. तर मी पाच ते दहा मिनिटात आम्ही निघू, टॅक्सी खाली येणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे मुंबई सेंट्रल ते महाबळेश्वर असा प्रवास. तर हा प्रवास आमच्या आमच्यासोबत तुम्ही राहा. हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तिची पण तयारी झालेली आहे. ऋणवी आणि परी बाहेर गेलेले आहेत. तर आता टॅक्सी आलेली आहे खाली ऑलरेडी, तर आम्ही आता निघालो आहे. ऋणवी, तू कोणती बॅग घेते पप्पा? तू कोणती बॅग घेणार? तू कोणती बॅग घेणार? Bye bye. त्या बिल्डिंगची लॉबी आहे. आता आम्ही निघतोय. चला.
A few moments later.
टॅक्सीमध्ये बसलोय आणि आता पाच ते दहा मिनिटात आम्ही एस टी स्टँडवर पोहोचू. ऋणवी बघा, ऋणवी पोहोचलोय मुंबईसेंट्रलडेपो येथे, बघू शकता. ऋणू आणि आतमध्ये आलो आम्ही मुंबई सेंट्रल डेपोमध्ये, बघू शकता.
<laughs> ऋण्वी खुश आहे, आहे ना पप्पा? कुठे चाललो आपण? रोनू कुठे चाललो? कुठे चाललो आपण? भूर. कुठे चाललो? भूर. हे बघा, आणि इथे आई, तृप्ती आणि परी बसल्या. ती गाडी पण लागलेली आहे आमची मुंबई महाबळेश्वर पनवेल महाड. आणि ऋण्वी, परी, तृप्ती आणि आई आतमध्ये ऑलरेडी बसल्यात. ऋण्वीला बाहेर आणलेलं गाडीच्या. ही मागे आमची गाडी आहे. खूप गरम झालं, मला पण तिला पण गरम झालं, खूप वैतागली ती, बसतच नाही बसमध्ये, म्हणून तिला बाहेर आणलेलं आहे. आणि आमचा मुंबई सेंट्रल डेपो. फायनली आपली गाडी निघालेली आहे मुंबई सेंट्रल डेपोमधून, मुंबई सेंट्रल ते महाबळेश्वर आणि सिटी सेंटर. नो नो खूप गरम होते तिला ॲक्च्युली, पूर्ण हीट मारते तो. नशीब आम्ही रात्रीची तिकीट काढली. मी हाच विचार केलेला, सकाळी मॉर्निंगला तिकीट काढले असते ना, सकाळी सहाची गाडी आहे मुंबई सेंट्रल महाबळेश्वर, पण दुपारी आम्हाला प्रवास प्रवासामुळे आम्हाला दुपार भेटली असते आणि अजूनच गरम झालं असतं. म्हणून आम्ही रात्रीचा विचार केला, पण रात्री आत्ताही खूप गरम होते. साडे दहाला गाडी सुटली आणि बहुतेक आता दहा चाळीस झालेलं आहे. आणि आम्ही आम्ही आता पोहोचलो नागपाडा येथे, नागपाड्याच्या सिग्नलला आहे. आता पोहोचलो आम्ही भायखळा राणीबाग येथे आणि आता लालबागचा ब्रिज लागेल. आता आम्ही पोहोचलोय परेल येथे आणि समोर परेलचा ब्रिज आहे. परी आणि आई आमच्याच सीटच्या पुढे बसले आहेत. आता जस्ट पोहोचलोय दादर येथे, बघू शकता हॉटेल शांती कॅफे. ती पोचले आता दादर स्टँड येथे. सीट नाही आहे वाटतं इकडे, तर गाडी आपली निघाली. गाडी पोचली आता कुर्ला डेपो, बघू शकता लाल परी. गाडी पोचली आता चेंबूर मैत्री पार्क येथे आणि बहुतेक रिझर्वेशन आहेत ते येतात गाडीमध्ये.
A few moments later.
गाडी पोचली आता पनवेल डेपोमध्ये, बघू शकता. आणि वाजले आहेत सव्वा बारा.
A few moments later.
गाडी आपली थांबली आहे हायवे हायवे जवळच आहे, मुंबई गोवा हायवे मार्ग आहे. त्याच्या बाजूलाच हॉटेल आहे, हॉटेल वैष्णवी म्हणून. आणि आपण आहोत एक्झॅक्ट पेन पनवेलच्या मध्ये खारपाडा येथे. तर ते मग पंधरा मिनटं थांबणार आहे गाडी. आपल्याला स्नॅक्स वगैरे करायचं असेल किंवा जेवायचं असेल त्यासाठी थांबलेली आहे गाडी. पण आम्ही कोणच काही खात नाही. तृप्ती, परी, आई आणि ऋण्वी गाडीमध्ये ऑलरेडी बसलेले आहेत. मीच फक्त एकटा खाली उतरलो आहे, फ्रेश झालो आहे आणि आता पुन्हा चाललो आहे गाडीमध्ये. बघू शकता highway Mumbai Goa.
A few moments later.
आता जस्ट पोचलो आम्ही इंदापूर येथे.
A few moments later.
वाजल्यात पावणे तीन. गाडी थांबली आता माणगाव येथे, माणगाव डेपोमध्ये.
A few moments later.
तीन चोवीस आणि आम्ही पोहोचलो आहे महाड डेपोमध्ये.
A few moments later.
पोहोचलो आम्ही वाडा येथे महाबळेश्वर.
A few moments later.
पाच वाजले आणि आम्ही पोहोचलो आहे महाबळेश्वर. गाडी मस्त मारली त्यांनी, मस्त. दोन ड्रायव्हर होते, मागला एक ड्रायव्हर चेंज झाला. खूप फास्ट गाडी मारली, मस्त. साडेपाचपर्यंत आम्हाला इथं त्यांनी महाबळेश्वरला आणलं. साडेदहाला गाडी सुटली आपली.
A few moments later.
Finally पोचलो रूममध्ये. हॉटेल कोणतं हॉटेल आहे काय आहे ते तुम्हाला दाखवलं नाही मी, पण हॉटेलचं नाव आहे सनी इंटरनॅशनल. ते महाबळेश्वर जो एस टी डेपो आहे तिथून पाच ते दहा मिनटाच्या अंतरावर. त्यांनी ह्या हॉटेलमध्ये आम्ही चौ चौथी वेळ तर माझी आहे, माझी स्वतःची चौथी वेळ आहे आणि हॉटेल छान आहे, त्यामुळे आम्ही रिकमेंड केलं की आपण तिथं जाऊ, कारण की ह्याच्या अगोदर तीन वेळा येऊन गेले, चांगला एक्सपिरियन्स होता म्हणून आम्ही आत्ताही आलो आहे. आणि रात्री आम्ही काहीतरी पावणे दहा सा साडेनऊ पावणे दहा वाजता आम्ही निघालो. साडेदहाची गाडी होती. पुन्हा घाईघाईमध्ये व्हिडिओ स्टार्ट केली. गाडी कधी चुकली असती तर, त्यामुळे फटाफट फटाफट मी ती सुरुवात केली. पण त्यानंतर ते तुम्हाला मी थोडीफार डिटेल दिलेली आहे, तर तुम्ही बघितलं तर असालच. त्यानंतर मग महाबळेश्वर डेपोला उतरलं, तर तिथं थोडा रेस्ट केल्यानंतर मग हॉटेलमध्ये आलो, आता रूममध्ये आहे. असा हा आमचा आजचा प्रवास होता. रूममध्ये आलो, तुम्हाला मी रूम टूर होतो नंतरच्या व्हिडिओमध्ये. आता मी व्हिडिओ इथं समाप्त करतोय. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया ते सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा तसे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
खुश राहा, मस्त राहा, बाय.
बाय.